दीदी, यापासून काहीतरी बनव ना.
काय बनवू?
पावभाजी बनवू.
पावभाजी?
पावभाजी बनवू अगं.
हा.
ठीक ठीक. तुम्ही बघू शकता या वाटीने मी वाटीच्या अंदाजाने तुम्हाला सांगते. इथे मी दोन वाटी म्हणजे दोन वाटी बटाटा घेतला आहे, दोन वाटी फ्लावर घेतला आहे, अर्धी वाटी गाजर घेतले, अर्धी वाटी वाटाणा घेतला आहे आणि एक वाटी सिमला घेतली. त्यांनी प्रमाण पण सांगितले आहे आणि वाटीचे पण प्रमाण सांगितले आहे. आता इथे मी भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत. सो आपण कुकरला ती एक शिट्टीमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. एक शिट्टी करून आपण घ्यायची आहे. यात दोन ग्लास पाणी आपण ॲड करत आहोत. इथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला थांबा एक मिनिट, नंतर केस
माझ्यासोबत.
कारण कढई गरम असल्यामुळे तेवढं तेल घालायचं, थोडंसं तेल, म्हणजे कारण की दोन पळी तेल टाकून घ्यायचं. दोन तीन पळी. त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर त्यात घालायचं आहे आपल्याला लसणाची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट ही आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. मस्त त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं, कारण की आलं लसणाच्या पेस्टमुळे त्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आलं लसणाची पेस्ट ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा कांदा नाही. आता आपल्याला यात कांदा टाकायचा. इथे मी तीन कांदे चिरून घेतलेले आहेत, मीडियम साईज.
त्याला मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं, एकदम लालसर कलर. एकदम गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवर आपल्याला हा दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला एकदम फ्राय करायचा आहे, कारण की कांद्याचा आपल्याला सगळा वास घालून जायचा घालून द्यायचा आहे. आपल्या टोमॅटो कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला यात टोमॅटो ॲड करायचे. इथे मी इथे मी दोन चांगले पिकलेले टोमॅटो घातलेले आहेत, कारण की पावभाजीला ऑफकोर्स जास्त टोमॅटोच लागतात, पण मला जास्त टोमॅटो आवडत नाही, म्हणजे नाही का टोमॅटोमुळे जास्त टोमॅटो घातल्यामुळे भाजी आंबट पण होऊ शकते, त्यामुळे मी इथे दोनच टोमॅटो घातलेले आहेत. तीन मीडियम कांदे आणि दोन मीडियम टोमॅटो. एकदम ह्याला छान शिजवून घ्यायचा आहे. शिजवून म्हणजे आपल्याला चांगलं दोन मिनटं असं परतवायचं आहे. स्टेपला आपल्या यामध्ये जाणार आहे थोडासा वाटाणा, कारण की वाटाणा आपण शिजवून पण घातलेला आहे आणि यात पण ह्या स्टेपला घालायचा आहे, कारण की जी काही आपली भाजी आहे तिला एकदम छान आकार येण्यासाठी. तुम्ही वाटाणा हा आवडीप्रमाणे घालू शकता, नाहीतर तुम्हाला भाजी टाकायची तर भाजी. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली, तुम्ही नाही का यामध्ये म्हणजे आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये नाही का तुम्ही बीट देखील घालू शकता, तर आपल्या आवडीनुसार. म्हणजे बीट घातल्याने काय होतं, बीटामुळे भाजीला एकदम छान कलर येतो.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या इन्स्टा अकाउंटला पण तुम्ही नक्की फॉलो करा, निशा ए पी सेवन्टीन माझ्या इन्स्टा I डीचं नाव आहे. असं केल्याने आपली भाजी एकदम घट्ट होते. जशी थिकनेस हवी आहे तशी आपल्याला भाजी भेटते. त्यामुळे ती स्टेप आवर्जून करा, कारण की खूप छान तुम्ही बघून पाहू शकता. मसाले ॲड करतोय. त्यामध्ये आपण टाकलेला आहे हळदी पावडर आणि घरचा मसाला, म्हणजे नाही का तुम्ही जो काही घरचा रेग्युलर मसाला वापरत असाल तो मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर. यामुळे भाजीला खूप छान आकार येतो, कलर येतो, आकार कलर. यामुळे काय होतं, भाजीला खूप छान कलर येतो. काश्मीरी लाल मिर्च पावडर आपण टाकलेले आहे. तर मी इथे टाकलेला आहे चिमूटभर आपले नाही का अर्धा चमच, अर्धी चिमूट हळद वापरलेली आहे आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि आपला घरचा मसाला दोन चमचे, असे मिळून मी चार चमचे मसाला ॲड केलेला आहे. आणि हो, तुम्ही तुमच्या मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी एव्हरेस्टचा एव्हरेस्ट पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि तो मी ॲड केलेला आहे. एव्हरेस्ट पावभाजी मसाला दहावाला पॅकेट असतं का, तो पूर्ण ॲड केलेला आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल आपली भाजी खाली अशी नाही का हे लागतीये, तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करू शकता. बघू शकता. त्याच्या.
हां, एकच मिनिट नंतर. आता तुला सगळी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि त्याला छान असं एक जीव करून हलवून घेतलं आहे.
हॅलो,
बघू शकता भाजीला कलर किती छान आलाय. आता आपल्या आवश्यकतेनुसार त्यात पाणी घालायचे.
मी इथेच राहते.
इथे मी दीड चमचा मीठ घालते. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी थोडंसं, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण की आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत त्यामध्ये ऑलमोस्ट दोन चमचे दोन ग्लास पाणी घातलं होतं. दोन ग्लास पाणी घातल्यामुळे त्या भाज्या त्यामध्ये शिजल्या, त्यामध्ये ऑलरेडी पाणी राहिलेलं असतं, बरोबर की नाही? त्यामुळे आपण थोडंसं आपल्याला लागतं त्याप्रमाणे. आता बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी एवढं असं आहे, एवढे आपल्याला ठीक आहे, कारण की ही भाजी थोडीशी आपण शिजू पण देणार आहोत. सॉरी बरं का, कारण की तुम्ही बघू शकता कॅमेरा हलतोय आणि माझी जरा सावली पडत असल्यामुळे थोडंसं हे दिसत आहे. सो तरी पण थोडं कॉपरेट करा मला. आणि बघू शकता तुम्ही भाजीचा भाजीची थिकनेस, भाजीचा कलर तर बघू शकता तुम्ही. तो तुम्हाला जर माझं ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. वरतून बघू शकता आणि मस्त अशी कोथिंबीर.
या स्टेपला जर तुम्हाला भाजी लावायची असेल, त्याच्या आतमध्ये घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नो प्रॉब्लेम. पण मी फक्त शेलो फ्राय करून घेते, कारण की एकदम फ्राय केले तरी खूप छान लागतात, कारण की आपल्याला ऑलरेडी भाजीसोबतच खायचे आहेत. जर तुम्हाला यात भाजी टाकायची असेल तर तुम्ही भाजी टाकून देखील खाऊ शकता. मसाला पाव आपण बनवतो तसं. तुम्हाला नेक्स्ट माझी कोणती रेसिपी बघायला आवडेल मला नक्की कमेंट करून सांगा.
बस.
अशा प्रकारे आपल्याला सगळे पाव शेलो फ्राय करून घ्यायचे. तर.